ईडीची छडी, पाठिंब्याची घडी. भोंगेवाल्यांनी कितीही आढेवेढे घेतले, शेवटी बिनशर्त पाठिंबा गुढीपाडव्याच्या मेळाव्यात देऊन टाकला. कारण मात्र भयंकर सांगितले. तरुणांच्या हाताला रोजगार मिळावा म्हणून मोदीजींनी काम करावे. मोदीजी काम करत नाहीत म्हणून दोन हजार एकोणीसमध्ये रंगाबिल्ला नामकरण करून लाव रे तो व्हिडिओ म्हणत होते. ईडीच्या फटीत हात अडकल्याने फटफजिती होण्यापेक्षा निवडणूक न लढविता आपल्या कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडून पाठिंबा देऊन मोकळे झाले. यांचे अर्धे अधिक नेते मोदीजींचे भक्त मंडळात गेल्याने यातून फार काही साध्य होणार नाही. महाराष्ट्रात अनेक मंडळींना संजय राऊत दगड धोंड्यात, पाण्यात, हवेत, झाडांत व लोकांतही दिसतात. कारण नसताना त्यांनी जमलेल्या हजारो लोकांसमोर संजय राऊतांवर आसूड ओढला. राऊतांना उभे जग ओळखते. लोकांमधून काडीचाही प्रतिसाद आला नाही. घर फिरले की वासेही आपोआप फिरताना दिसतात. लोकांनी एवढा भरोसा ठेवला होता. राजकीय पक्षाचे प्रमुख पण राऊतांशी पंगा घेऊन लोकांनीच बेदखल केले. ईडीकडून लपविता येऊ शकते, पण पत्रकारांकडून लपता लपविता येत नाही. मला असे वाटले नाही, मला कसे वाटले याचे उत्तर अपेक्षित आहे. महाराष्ट्रात मोदीजींना एक पार्टनर तर मिळाला, परंतु उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये याचे विपरीत परिणाम दिसतील. कारण उत्तर भारतीयांना खो भोंगेवाल्यांनी काय त्रास दिला आणि कसा त्रास दिला त्याचे जगजाहीर निरीक्षण लोकांनी नोंदवलेले आहे. जर ह्या मंडळींनी सपा काँग्रेस युतीला किंवा इंडिया आघाडीला त्या राज्यांच्यामध्ये पाठिंबा जाहीर करून टाकला तर मात्र यांचे निम्मे अर्धे उमेदवार उत्तर प्रदेश बिहारमध्ये पडल्याशिवाय राहणार नाही. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.